नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिसरं अपत्य संदर्भातला जो काही कायदेशीर पुरावा असतो तो कोणत्या परिस्थितीत कायद्याने विचारात घेता येईल, केवळ जन्माचं प्रमाणपत्र आहे तरी देखील त्याच्या आधारे तिसरं अपत्य आहे असं सिद्ध होतं का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून देणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना 31 डिसेंबर 2001 नंतर जर तिसरं अपत्यामध्ये भर पडत असेल किंवा तिसरं अपत्य जन्माला आलं असेल तर अशा कर्मचाऱ्यांना अनुकंपाचा लाभ आणि शासकीय नोकरीतून देखील बडतर्फ करण्याची तरतूद शासन दरबारी करण्यात आली. याचा आधार घेऊन बरेच लोक अशा लोकांविरुद्ध तक्रारी दाखल करतात, परंतु तक्रारी दाखल केल्यानंतर केवळ जन्माचा पुरावा हा विचारात घेऊनच त्या व्यक्तीला तिसरं अपत्य आहे म्हणून त्यांना बडतर्फ करतात किंवा त्यांना शासकीय योजनेचा जो काही फायदा आहे तो नाकारतात. परंतु असं करताना असं करणं कायद्याने गरजेचं आहे का किंवा कायद्याने हे बरोबर आहे का, याचा जर आपण विचार केला तर असं दिसून येतं की जन्माचा पुरावा जर असला तरी देखील तो जन्माचा पुरावा हा रेलिव्हंट आहे किंवा पब्लिक डॉक्युमेंट आहे म्हणून त्याचा आधार घेऊन फक्त त्या कारणांवर भिस्त ठेवून त्या व्यक्तीला अपात्र करणं किंवा त्याला नोकरीतून बडतर्फ करणं किंवा त्या व्यक्तीला शासकीय नोकरीचा लाभ न देणं हे बेकायदेशीर ठरणार. कारण या संदर्भात जन्म आणि मृत्यू याची नोंदीचा जो काही कायदा आहे त्यातील कलम 21 नुसार ज्या व्यक्तीने एखाद्या मृत्यूची नोंद दिली असेल तर ज्या व्यक्तीने ती मृत्यूची नोंद दिली तर त्या व्यक्तीचं नाव त्या रजिस्टरमध्ये नमूद करणं बंधनकारक आहे. त्याच अनुषंगाने जर एखाद्या व्यक्तीने असं म्हटलं की हे अपत्य माझं आहे किंवा वडिलांनी जर त्या जन्माची नोंद देण्यासाठी जर त्या रजिस्ट्रारकडे नोंद करण्यासाठी गेले असतील तर अशा परिस्थितीमध्ये त्या रजिस्टरवर त्या व्यक्तीची सही घेणं त्या संबंधित रजिस्ट्रारवर बंधनकारक आहे. आता मित्रांनो, या संदर्भातली तरतूद ही कुठे, तर या संदर्भातली तरतूद ही Birth, Marriage and Death Registration Act यातील कलम 22 मध्ये करण्यात आली. या कलमानुसार असं प्रतिपादन करण्यात आलं किंवा असं म्हटलं गेलं की ज्या ज्या वेळेस लग्नाची नोंद करण्यासाठी एखादा व्यक्ती किंवा मृत्यूची नोंद करण्यासाठी एखादा व्यक्ती किंवा जन्माची नोंद करून घेण्यासाठी एखादा व्यक्ती हा रजिस्टर ऑफिसमध्ये जात असेल, तर ज्या व्यक्तीने त्या संदर्भातली माहिती पुरवली असेल तर त्या व्यक्तीची सही घेणं बंधनकारक आहे. परंतु ज्यावेळेस आई आणि वडील हे दोघेही जन्माच्या नोंदी संदर्भात नोंद घेण्यासाठी रजिस्ट्रारकडे जात असतात, तर अशा परिस्थितीमध्ये त्या दोघांचीही सही घेणं त्या रजिस्टरवर बंधनकारक आहे. आणि ते रजिस्टर जर तुम्ही अशा प्रकरणामध्ये त्या रजिस्टरवरची सही जर तुम्ही प्रूव्ह केली तरच तो दिलेला जन्मदाखला हा कायदेशीर म्हणता येईल, असं या कायदेशीर तरतुदीच्या आधारे सिद्ध आणि स्पष्ट होतो. परंतु साधारणपणे फक्त संबंधित अधिकारी किंवा कार्यालय ज्यावेळेस तिसरा अपत्याचा पुरावा देण्याची वेळ येते त्यावेळेस फक्त डॉक्टरांचं सर्टिफिकेट असतं, जन्मदाखला असतो किंवा बोनाफाईड असतो शाळेचा किंवा जन्म प्रमाणपत्र असतं. तर या आधारे त्याच्यावर भिस्त ठेवून त्या संबंधितांवर कारवाई केली जाते. परंतु ही कारवाई करत असताना हा जर कायद्याचा लेकुना भरून न काढता जर तुमच्या विरुद्ध कारवाई केली गेली असेल तर तुम्हाला या शासकीय आदेशाविरुद्ध किंवा शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या निकालाविरुद्ध माननीय कुठल्याही उच्च न्यायालयामध्ये दाद मागून तुम्हाला न्याय हा तत्काळ मिळू शकतो. त्यामुळे तिसरं अपत्य जर सिद्ध करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये माहिती दिल्याप्रमाणे जर का पुरावा आला असेल अशाच परिस्थितीमध्ये ते तिसरं अपत्य तुमचं आहे असं कायद्याने गृहीत धरता येतं आणि त्याच वेळेस तुमच्या विरुद्ध कारवाई करता येते. तर मित्र, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकता. धन्यवाद.